अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मार्ड डॉक्टरांच्या मागण्या मान्य करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात येणार असल्याने मार्ड डॉक्टरांनी संप करू नये असे आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं असतानाही मार्ड डॉक्टरांनी आज संध्याकाळपासून संपाला सुरुवात केली आहे. आश्वासन नको, लेखी द्या अशा घोषणा देत मार्डच्या डॉक्टरांनी आज ससून येथे निदर्शनं करत संपाला सुरुवात केली. जवळपास साडेचारशे निवासी डॉक्टर आजपासून संपावर गेलेत. आमचे विद्यावेतन दहा हजार रुपयांनी वाढवून द्यावे, हॉस्टेलमध्ये राहण्यासाठी चांगली सोय करून द्यावी अशा मागण्या या डॉक्टरांनी केल्यात. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत संप सुरूच राहणार असल्याचं संपकरी डॉक्टरांनी म्हटलं आहे. आत्तापर्यंत सरकारकडून कुठल्याही मागण्या मान्य केल्याचं लेखी आश्वासन आलेलं नाही, त्यामुळे संप सुरू केल्याचंही डॉक्टरांनी म्हटलं आहे. दरम्यान मार्ड डॉक्टरांचे प्रश्न सुटावेत यासाठी राज्य शासन कटिबद्ध आहे. त्यामुळेच गेल्या सात फेब्रुवारीला सेंट्रल मार्ड संघटनेच्या मागण्यांबाबत बैठक घेऊन सर्वसामान्य तोडगा काढण्यात आला आहे. त्यानुसार तयार केलेल्या प्रस्तावाला मंत्रिमंडळाची मान्यता आवश्यक आहे. मात्र या आठवड्यात मंत्रिमंडळ बैठक झाली नसल्याने त्यावर निर्णय होऊ शकला नाही. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला होणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत सदर प्रस्ताव मंजूर करण्यात येणार असल्याने डॉक्टरांनी संपावर जाऊ नये असे आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले होते. मात्र त्यांच्या या आवाहनाला डॉक्टरांनी प्रतिसाद न देता संप सुरू केला आहे.
आश्वासन नहीं, लिखित चाहिए. आश्वासन नहीं, लिखित चाहिए. हमारी राइट, हमारा हमारा स्टाइपेंड, हमारी राइट.
ॲक्च्युली आमच्याकडे आता पाचशे साठ रेसिडेंट लोक ॲक्च्युली आता आमच्याकडे पाचशे साठ रेसिडेंट डॉक्टर वर आहेत. त्यापैकी चारशे पन्नास लोक जे आहेत ती स्ट्राईकवरती जाणार आहेत आणि बाकीची लोकं जी आहेत ती एमर्जन्सी वर्कसाठी वर्किंग असणार आहेत. आता सध्या आम्ही वॉर्ड वर्क आणि ओ पी डी वगैरे सगळं बंद अ, ठेवणार आहे आणि बाकी एमर्जन्सीमध्ये काही कॉम्प्रोमाइज राहणार नाही. आमच्या मागण्या या आहेत की एकतर वसतिगृहाची सुधारणी, त्यामध्ये अ, आमच्याकडे फा पाचशे साठ रेसिडेंट आहेत, त्यापैकी दोनशे पन्नास रेसिडेंटला कॉम्प्रोमाइज्ड अशा स्थितीमध्ये ठेवलेलं आहे. एका रूममध्ये तीन ते चार रेसिडेंट इथे अ, ठेवण्यात आलेले आहेत. दुसरी मागणी अशी आहे की सात फेब्रुवारीला अ, सरकारनी अ, आश्वासन दिलं होतं की दहा हजार अ, वाढ करण्यात यावी स्टायपेंडमध्ये. त्या त्याबद्दल लिखित अजून काही आलेलं नाही नाही आहे आमच्याकडे. आणि अ, बाकी जे स्टायपेंडमध्ये इरेग्युलॅरिटीज आहेत, प्रत्येक महिन्यामध्ये त्याच तारखेला किंवा लेट असे आमचे पेमेंट होत असतात, त्याबद्दल आमची मागणी आहे.